नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकताय ऊसाला दातरी मारण्याचं काम चालू आहे. तर हा 10,000 एक जातीचा ऊस आहे आणि हा खोडवा आहे. तर या खोडकीसाठी आपण दातरी मारत आहोत. याआधी आपण पालाकुट्टी केली होती आणि त्या पालाकुट्टी झाल्यानंतर आपण दातरी मारण्याचं काम चालू आहे. तुम्ही पाहू शकता ऑटोमॅटिक मशीनमध्ये लागवड भरण्याचं काम चालू आहे. तर लागवडीमध्ये आपण DAP घेतलेले आहे, कारण DAPचा ऊसाला खोडकीसाठी रिझल्ट खूप चांगला आहे, त्यामुळे आपण DAPचा वापर केलेला आहे. तर एकरासाठी आपण 3 पोती DAPची घेतलेली आहेत. तर या मशीनचा फायदाच आहे की या मशीनद्वारे आपण ऊसाला दातरी पण मारू शकतो आणि लागवडसुद्धा पेरू शकतो, त्यामुळे इसकटणीचा खर्च पण वाचतो. तर शेतकरी मित्रांनो, दातरी मारण्याचा फायदा आपल्या शेतीसाठी खोडके जे खोडके आहे त्याच्यामुळे आपण तोडल्या जातात आणि त्यामुळे तोडल्यामुळे ऊसाची वाढ पण चांगली होते आणि ऊसाला फुटवा पण होतो. हा त्याचा खूप मोठा फायदा आहे. आपल्या खोडकीला दातरी मारण्याचा दर एकराला 2000 रुपये चालू आहे. तर प्रत्येक ठिकाणी दर वेगवेगळा असू शकतो, पण दातरी मारण्यामुळे आपल्या ऊसाला खरंच खूप चांगला रिझल्ट येतो आणि ऊसाच्या उत्पन्नामध्ये पण वाढ होते. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.